Friends, S B Marathi व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज आता कामावरून आलो आहे. तर श्रद्धा अजून काय येणार ना आली नाही आहे. तिचं आता बारा ते नऊ तिची ड्युटी आहे. तर बघा, सहा वाजले आहेत. बघा, वातावरण बघा कसं झालं आहे. थर्ड फ्लोअरला असतो मी. बघा मित्रांनो, हा सहाचं टायमिंग बघा कसं आहे, वातावरण वगैरे कसं आहे बघा मित्रांनो. हे बघा, सहा वाजले आहेत मित्रांनो. मग चारला माझी सुट्टी, पाचला माझी सुट्टी झालेली आहे. तर मी इथं आता आलो आहे. तर आता जरासं चहा करायचा मित्रांनो, चहा जरा करायचा. बरं, एक मिनिट मित्रांनो. तर आता दूध पहिला मला म्हणलेली श्रद्धा म्हणलेली दूध जरासं गरम करा म्हणलेली, तर दूध जरा गरम करूया, नाहीतर दूध आणि दूध आणि सगळं मात्र झालं तर त्याने अवघड व्हायचं. चला मित्रांनो, जरासं बघूया. तर मित्रांनो, दूध जरासं आता बघा मित्रांनो, दूध जरासं व्यवस्थित जरासं हे करूया. पहिला जरासं दूध जरासं तापूया. तापून झाल्यानंतर ना मग आपण जरासं चहा जरा पिऊया मित्रांनो. एक मिनिट. तर चहा जरा करताय मित्रांनो. तर जे कोणी video माझा प दररोज बघत आहात त्यांना एकच मी बोलत आहे की जरा सबस्क्राईब करत जावा, लाईक करत जावा, चॅनलला सपोर्ट जरा करत जावा. जर मला एवढं जास्त बोलता येत नाही तर तुम्ही पाठीमागचं मी तुम्हाला video पाठवला आहे की मला जरासं ब्रेन ट्युमर असल्यामुळे जास्त मला एवढं काय जास्त असं बोलता येत नाही, त्यासाठी आता चहा पण जरासं तयार होत आहे. श्रद्धाला यायला जरासं वेळ होईल. आता चहा जरा पिऊया मस्तपैकी. दूध जरासं आता दूध वगैरे सगळं तापून झालेलं आहे. आता चहा मस्तपैकी करून पिऊया. तर चहा तयार झाला आहे मित्रांनो. तर आता चहा बिस्किट खाऊया. तसंच हा ब्लॉग आता सगळं संपवत आहे मी, आता बंद करत आहे. तर तुम्ही सपोर्ट करून मला लाईक करा.